चिकन झालं, मटन झालं, आता कशाचं नाव? आलं बासुंदीराव, आता आली बासुंदीराव. असो, unknown chef cook one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि मग ग्लासमध्ये बघताय, हा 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 हा, बढिया, एकदम खतरनाक अशी बासुंदी, तोंडाला पाणी सुटलं नुसतं म्हणताच. आणि बासुंदी पण अशी छान झाली की तुम्हाला काय सांगू. तर मग आता आपण घेऊया सामग्री. सामग्रीमध्ये आपण घेतोय पंधरा काजू आणि पंधरा बदाम, त्याचबरोबर एक लिटर दूध घेतलं आहे आणि पावशेरभर साखर. त्यातील फक्त आपण दोनशे ग्रॅम वापरणार आहोत. आणि छान पद्धतीने इकडे हे ॲटम घेतलेले आहेत. एवढंच सामग्री आहे. बाकी इतरत्र तुम्हाला जर इलायची वापरायची असेल तर तुम्ही वापरा, पण इलायची मी याच्यासाठी वापरत नाही की ती अशी मला बरीच छान लागत नाही. तुम्हाला जर छान लागत असेल तर घ्या की मग. तर मग चला सुरू करूया. काजू बारीक करायला काही जास्त वेळ लागत नाही. कटकट कटकट बारीक असल्यामुळे किंवा मग ठिसूळ असल्यामुळे व्यवस्थित ते बारीक होतात. परंतु बादाम बादाम बारीक करणं म्हणजे जोखमीचं काम. काजू असं तुम्ही बघू शकता की बोटांनी बारीक बारीक त्याचे तुकडे होतात. तुकडे ठेवताना मित्रांनो एवढेच तुकडे ठेवा, कारण हेच तुकडे एवढाले मस्त मी असं भूल देऊन खाला खाता येतो मस्त एकदम. असं तोंडात आलं की असं वाटतं की आहा हा हा हा, शाही. त्यामुळे जर तुम्ही जास्त बारीक केले तर त्याचा काही कामच राहत नाही. तुम्ही बादाम शेक कधी घेतला आहे? तर बादाम शेकमध्ये जेवढे बादामचे तुकडे काय म्हणता येईल त्याला जाड, तेवढं ते असं चगडायला आणि चावायला मस्त मजा येते. असो, इकडे तुम्ही बघू शकता की मी पंधरा काजू आणि पंधरा बादाम घेतले. पंधरा काजू व्यवस्थित असे बारीक कट करून घ्या, त्याचे तुकडे एवढेच ठेवा. त्यानंतर जर तुम्हाला बादाम बारीक करायचे असेल तर बादाम शक्यतो असे बारीक होत नाही, त्याला व्यवस्थित कटरने कट करूनच करावं लागते. हे तुम्ही बघू शकता की असे त्याच्या दोन दोन फोडी करावं लागतात आणि नंतर मग त्या आपल्या एक एक फोड घेऊन त्याला उभा असे बारीक बारीक हे करावे लागतात. तर तुम्ही बघू शकता की आपण त्याच पद्धतीचे वापर आणि त्याच पद्धतीने त्याला असं बारीक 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 करून घेणार आहोत. मग मित्रांनो, ही कशी वाटली तुम्हाला प्रोसेस? लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर काही नवीन ॲड करायचं असेल तर ते सांगा. त्याचबरोबर आपले बरेचसे व्हिडिओ चॅनलवर पडलेले आहेत, ते बघा. वेगवेगळे मेनू, भेंडी मसाला, साधी भेंडी, त्यानंतर शेवभाजी, चिकनचे तीन चार प्रकार, मटण गावरान, आहा हा हा, एक नंबर झालं होतं मित्रांनो. आणि त्याचबरोबर वेगवेगळे व्हेजसाठी व्हेज मेनू आहेत, नॉनव्हेजसाठी नॉनव्हेज मेनू आहेत, सगळे बघून घ्या आणि करा सबस्क्राईब. तर मग तुम्ही बघू शकता की असेच तुकडे करायचे आहे. आता बरेच जण म्हणत असतील की याचे टरफलं काढून टाकायला पाहिजे होते. परंतु मित्रांनो, जेव्हा आपलं दूध उकळेल तेव्हा ऑटोमॅटिकली ते टरफलं निघून जातील आणि वेगळे होतील. तर मग कशाला उगाच हे करायचं. तर तुम्ही बघू शकता की तुम्हाला जेवढे बारीक होतील तेवढे बदाम बारीक करून घ्यायचे आहे. मित्रांनो, प्रोसेसमध्ये आपल्याला सुरुवातीलाच हे काजू आणि बदाम टाकायचे आहे. कारण काय होते, जर आपण उशिरा टाकले तर ते त्याच्यामध्ये मस्तपैकी शिजत नाही, त्यामुळे सगळा घोळ होतो. वरून टाकल्यानंतर मग ते त्याची मजा येत नाही, जसं ते आपल्याला असं फील देऊन खाता आलं पाहिजे. असो, चांगल्या प्रकारे आपला हा कुटाणा झाला आहे आणि आता आपण घेऊ मस्तपैकी प्रोसेसला. चला घेऊया कढई आणि कढईमध्ये कढू नका बढई. हा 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 एक लिटर दूध. सामग्री पुन्हा एकदा ऐकून घ्या. एक लिटर दूध आणलं आहे म्हशीचं, त्याचबरोबर दहा सॉरी पंधरा काजू आणि पंधरा बदाम ह्या दोन गोष्टी घेतल्या आहे. त्याला व्यवस्थितरित्या कट करून घेतलं आहे. आणि साखर वापरताना तुम्हाला प्रमाण दीडशे एम एल दोनशे एम एल बस एवढीच लागते, नाहीतर आणाल एक लिटर दूध आणि एक लिटर एक किलो साखर होऊन जाईल धिंगाणा. आपण तुम्ही बघू शकता की सुरुवातीलाच टाकलं आहे, म्हणजे जसं जसं आपलं दूध घट्ट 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 होईल तसं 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 ते काजू आणि बदाम त्याच्यामध्ये मस्तपैकी शिजून जातील. तर मग तुम्ही बघू शकता की आत्ता नेमकंच आपण टाकलं आहे. फ्लेम मित्रांनो फुल करा आणि असं एक दोन चार मिनटं मस्तपैकी त्याला घोटत राहा. कारण मित्रांनो, जर तुम्ही खाली जर लागलं तर तो सगळा गोंधळ होतो. खाली लागलं तर ते जडते आणि ते जडलेलंच त्याच्यामध्ये पुन्हा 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 येते, म्हणजे मग आपला जो टेस्ट आहे हा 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 चालला जातो. आता हा जवळून व्ह्यू हा बघू शकता तुम्ही, मस्तपैकी उकड्या फोडते दूध. माझं तो चमचा घुमवणं त्याच्यामध्ये चालूच आहे, कारण मित्रांनो चमचा जर काढला तर ते वरती येईल. त्यामुळे जसं जसं दूध घट्ट होईल, जसं जसं आपलं बासुंदी बनत जाईल तशी तशी तसं तसं तुम्हाला तो चमचा त्याच्यामध्ये घोटत घोटत राहावं लागणार म्हणजे लागणारच. आणि तुम्ही बघू शकता की एक आता दहा ते पंधरा मिनटं झाली. दहा ते पंधरा मिनटं आपण सतत त्याला घोटत घोटत खाली न लागू देता छान पद्धतीने केला आहे. तुम्ही बघू शकता की आत्ता बघा दूध घट्ट व्हायला लागलं आहे व्यवस्थितरित्या. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुम्ही बघू शकता की ही सगळी प्रोसेस आहे आणि छानपैकी टेस्ट तर हा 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 लाजवाब लागणार आहे, कारण याच्यामध्ये काजू आणि बदाम मस्तपैकी विरघळतेत, सॉरी सॉरी शिजतात. असो, तुम्ही बघू शकता आता झाले दहा ते पंधरा मिनटं आणि आपली रेसिपी तयार आहे. हा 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 घ्या की मग ग्लासमध्ये. हा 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 एक नंबर जलवा ही जलवा. आणि मी करतोय टेस्ट. तर मग मित्रांनो तुम्हीही या, बनवा, बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन मस्तपैकी द्या दाबून.
वाह रे वाह, हा हा हा, एक नंबर. मग मित्रांनो, घेऊन येऊन काहीतरी नवीन. तोपर्यंत तुमच्या मित्राला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.